नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दुसरीमधून तिसरीमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गणित विषयाचा आपण उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये काय अभ्यास करायचा आहे हे पाहणार आहोत. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मराठीचा आपण काय अभ्यास करायचा आहे हे पाहिलं होतं, तर आज आपण गणितचं पाहणार आहोत काय करायचं आहे. अगोदरचा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर तोही नक्की पाहून घ्या. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपण असा अभ्यास चालू ठेवला की काय होतं, अभ्यासाचा आपल्याला सराव राहतो आणि लेखन वाचन मुलांचं विसरत नाही आणि तिसरीचा जो अभ्यास आहे तो आपल्याला सोपा जातो. तर पहा, गणित विषयासाठी अत्यंत महत्त्वाचं म्हणजे पहिलं आहे ते पाढे पाठांतर करणे. आता इयत्ता दुसरीमध्ये तुमचे 15पर्यंत पाढे पाठ असायला हवेत आणि तिसरीमध्ये तुमचे 20पर्यंत पाढे हे पाठच असायला हवेत. आणि जे विद्यार्थी मंथनची परीक्षा देत आहेत त्यांनी 25पर्यंत पाढे पाठ करा. सुट्टीमध्ये पाढे पाठ करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी एक एक पाढा पाठ करत बसायची गरज नाही, तर पाढे पाठ करण्याची अगदी सोपी पद्धत आहे, ती म्हणजे रोज पाढे पाहून म्हणा. जसं आपण राष्ट्रगीत, प्रार्थना रोज रोज म्हणून ते आपल्या कायमस्वरूपी लक्षात राहतं, तसंच पाढेसुद्धा रोज तुम्ही एकदा म्हटलात किंवा दोनदा सकाळ संध्याकाळ असं, तर तेही तुमचे कधीही विसरत नाहीत आणि अजिबात चुकत नाहीत. तर आवर्जून पाढे म्हणा. घरामध्ये कुठेतरी प्रिंट एक काढून ते चिकटवून द्या एखाद्या भिंतीला, तुमची जिथे अभ्यासाची जागा असेल तिथे, म्हणजे येता जाता तुम्ही जरी पटापट म्हटले, त्याच्यावर नजर जरी आपली फिरली तरीसुद्धा आपले पाढे पाठ होतात. तर नक्कीच हा प्रयोग तुम्ही करून पहा. यानंतर तीन अंकी संख्यांचे लेखन आणि वाचन. तर आपण इयत्ता दुसरीला दोन अंकी संख्यांचे लेखन आणि वाचन पाहिले, म्हणजे संख्या सांगितल्यानंतर ती तुम्हाला लिहिता आली पाहिजेत. आता 78 म्हटलं किंवा 85 तर आपल्याला 8वर 5 हे लिहिता आलं पाहिजे. त्याचप्रमाणे मग आता इयत्ता तिसरीला तीन अंकी संख्या आपल्याला लिहिता आल्या पाहिजे, म्हणजे 100च्या पुढच्या 101, 102, 500, 600, 602 अशा संख्या आपल्याला लिहिता व वाचता आल्या पाहिजेत. यानंतर जसं की पहा, इथे तेच दिले मी 101 ते 1000च्या संख्या. आता अंकांची स्थानिक किंमत सांगा. इयत्ता दुसरीमध्ये आपण अंकांची स्थानिक किंमत शिकलो आहोत. अंक ज्या स्थानावर आहेत त्या घराची जी किंमत असते तीच त्याची. म्हणजे पहा, हे एकक, दशक, शतक. एकक म्हणजे एक, दशक म्हणजे 10 आणि शतक म्हणजे 100. मग 5 कुठे आहे? एकक, दशक, शतक. शतकच्या घरात आहे. मग 5 शतक म्हणजेच किती? 500. शतकचे 2 0 5 वर देऊन टाका. पहा, त्याच पद्धतीने 602. पहा, एकक, दशक, शतक. 600 म्हणजे 6 शतकच्या घरात आहे, म्हणजे याची किंमत 600 आहे. आणि 2 कुठे आहे? एककच्या घरात. मग 2 एकक म्हणजे 2वर काहीच येणार नाही, एकक म्हणजे एकच. मग जे दिसतंय तेच लिहायचं. एककच्या घरामध्ये जे आहे तेच. एकक, दशक, शतक. दशक म्हटलं तर मग शून्याची किंमत किती? शून्यच, कारण याच्यावर आपण अजून एक शून्य दिलं तरी काय फरक पडणार आहे का? नाही. आणि 6ची किंमत मात्र किती आहे? 600. एकक, दशक, शतक. शतकच्या घरात आहे 6 शतक म्हणजे 600. तर या पद्धतीने मी इथे थोडीशी उदाहरणं म्हणजे संख्या दिलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या मनाने संख्या घ्यायच्यात, कोणत्याही एका संख्येखाली रेष मारायची आहे आणि तिची स्थानिक किंमत तुम्ही पुढे लिहायची आहे. आता इथे पहा, एकक दशक, मग हा एक इथे लिहा, एकक दशक दशकच्या घरात आहे, एक दशक म्हणजे किती 10 किंवा दशकचा 1 0 1 वर देऊन टाका. तर या पद्धतीने संख्यांच्या स्थानिक किमतीचा सुद्धा सराव करा. यानंतर पुढे आहे ते पुढील संख्या विस्तारित रूपात लिहा. विस्तारित रूपात कशा असतात संख्या? बेरजेच्या स्वरूपात. मग पहा, पहिल्यांदा एक लिहा, मग एकक दशक शतक, शतकच्या घरात आहे ना, मग शतकचे 2 0 देऊन टाका किंवा एक शतक म्हणजे किती 100, अधिकचं चिन्ह द्या एकक. आता एक लिहून झालंय आपलं, मग आठावर या, एकक दशक, मग 8 कुठे आहे दशकच्या घरात, 8 दशक म्हणजे 80. त्याच्यानंतर 9 एकक, 9 एकक म्हणजे मग 9च. मग हे झालं बेरजेच्या स्वरूपात विस्तारित रूप. स्थानिक किंमत म्हणजे एका अंकाखाली आपल्याला रेष मारून दिली जाते, अधोरेखित केलेला असतो, त्याच्या स्थानाची किंमत लिहायची आहे. आणि विस्तारित रूप म्हणजे बेरजेच्या स्वरूपात बेरीज आली पाहिजे. 100 अधिक 80 अधिक 9 म्हणजेच 189. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या मनाने अंक घ्यायचे आहेत. आता इथे मी काही संख्या दिलेल्या आहेत, तुम्ही कोणतीही संख्या तुमच्या मनाने घेऊ शकता आणि त्याचं विस्तारित रूप लिहू शकता. तर रोज तुम्ही 4 ते 5 उदाहरणं प्रत्येक प्रकारची सोडवली पाहिजे. त्याच्यासाठी एक वही तयार करा. अगदी तुम्हाला जरी कुठला उन्हाळी अभ्यास मिळाला नाही किंवा तुम्हाला ज्या ग्रुपवर PDF आलेले असतात त्याचे झेरॉक्स करायला मिळाले नाही तरी या पद्धतीने आपण वहीवर हा अभ्यास नक्कीच करू शकतो. यानंतर तो आहे तो चढता व उतरता क्रम. तर पुढील संख्या चढत्या उतरत्या क्रमाने लिहा. आता इयत्ता दुसरीमध्ये आपण चढता उतरता क्रम शिकलो आहे. इथे तुम्ही 3 अंकी संख्यांचा सुद्धा चढता उतरता क्रम लिहू शकता, परंतु मी देताना 2 अंकीच दिलेला आहे. आता चढता क्रम, वर चढायचे म्हणजे चढताना पहिल्यांदा छोटी पायरी, हे लक्षात राहण्यासाठी मी सांगितलेले आहे. त्याच्यानंतर मोठी पायरी म्हणजे छोटा अंक, मग मोठा मोठा, आणि उतरताना सगळ्यात वरती मोठी पायरी म्हणजे मोठा अंक. मग ह्याचा चढता क्रम कसा येणार? सुरुवातीला लहान अंक कोण आहे सगळ्यात छोटा, दशक स्थानावरून ठरवा, 3 1 2 4. मग दशक स्थानी सगळ्यात लहान 1 आहे ना, मग हा 1 नंबरला येणार, त्यानंतर हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा. तर या पद्धतीने चढता व उतरता क्रमची सुद्धा रोज 4 ते 5 उदाहरणं तुम्ही सोडवायची आहेत. आता इथं मी काही उदाहरणं लिहून दिलेली आहेत, तुम्ही काय करा, व्हिडिओ पॉज करा आणि ही उदाहरणं लिहून काढा आणि या संख्यांचा चढता आणि उतरता क्रम स्वतः लावा. यानंतर पुढे आहे ते पुढची व मागची संख्या लिही. आता 3 अंकी संख्या पुढे चौकट रिकामी दिली आहे म्हणजे पुढची संख्या तुम्हाला आली पाहिजे. किती आहे पहा, 375, एकक दशक शतक 375. मग 375 नंतर काय येणार 376. मग 3 7 आणि 6, एकदम सोपं आहे. अगोदरची चौकट रिकामी असेल तर अगोदर येणारा अंक लिहा.
661. मग कोणती येईल? 61च्या अगोदर काय येतं? 60. मग 660. तर या पद्धतीने तीन अंकी संख्यांची पुढची व मागची संख्या तुम्हाला लिहिता आली पाहिजे. तर तुमच्या मनाने किंवा मग घरामध्ये तुमच्या जर मोठे भावंड असतील तर त्यांच्याकडून तुम्ही ही उदाहरणं घ्या आणि त्यांचा सराव सुट्टीमध्ये सुरू ठेवा. इथे मी सरावासाठी थोडी 4-5 उदाहरणं लिहून दिलेली आहेत, तीसुद्धा तुम्ही प्रॅक्टिससाठी वहीमध्ये लिहू शकता. त्याच्या पुढे आहे पहा हातच्याची बेरीज. आपण इयत्ता दुसरीमध्ये 2 अंकी बेरीज शिकलेलो आहोत. आता इयत्ता तिसरीमध्ये आपल्याला 3 अंकी हातच्याची बेरीज करायची आहे. तर आपण पाहिलेलं आहे एकक, दशक, शतक. सातामध्ये 5 मिळवा, साताच्या पुढे 5 मोजा, पुढे मोजून बेरीज आणि पुढे मोजून वजाबाकी पटकन होते आणि सोपी जाते. तर साताच्या पुढे 5 मिळवा, 8, 9, 10, 11, 12. मग 12 आला, 12चा 2, हातचा आला 1, 3 आणि 1 4, 4 आणि 4 8, 2 आणि 1 3. या पद्धतीने हातच्याची बेरीज, हातच्याची वजाबाकी तुम्हाला आली पाहिजे. तर हातच्याच्या बेरीजसाठी सुटसुटीत असं मांडून व्यवस्थित लिहा. एकाखाली एक अंक मांडले की आपली उदाहरणं कधीही चुकत नाहीत. तर इथे मी जी उदाहरणं दिली तीही तुम्ही वहीमध्ये सरावासाठी लिहू शकता. पहा इथे खाली सुद्धा काही उदाहरणे आहेत. व्हिडिओ 2 मिनिटं पॉज करा आणि ही उदाहरणं लिहून घ्या आणि तुमच्या वहीमध्ये सोडवा. हातच्याच्या बेरजेप्रमाणेच हातच्याची वजाबाकी 3 अंकी पहा. या पद्धतीने आता शून्यामधून 5 जात नाही. मग आपण काय शिकलो? शेजारून एक हातचा उसना घ्यायचा. इथे 2 होते, इथे 1 उरला आणि इथे किती झाले? इकडचा 1 इथे दिला तरी चालेल किंवा याच्यावर काट मारून वरती लिहिलं तरी चालेल. एकावर 0 किती झाले? 10. मग 10 मधून 5 गेले, किती उरले? 5. इथे 1 उरलाय. आता 1 मधून 4 जातो का नाही? पुन्हा शेजारून उसना घ्या. मग इथे 7चे 6 उरतील आणि इथे एक उसना घेतलेला म्हणजे किती होतील? एकावर 1 11. मग 11 मधून 4 वजा करा, किती येतात? 11 मधून 4 वजा केल्यावर 7. 7 नंतर 8, 9, 10, 11 म्हणजे 7 उरतात. 7 लिहा. इथे किती उरले? 6. 6 मधून 1 गेला, किती उरले? 5. या पद्धतीने हातच्याची वजाबाकी 3 अंकीचा सराव तुम्ही करायचा आहे. सरावासाठी मी इथे 7-8 उदाहरणं लिहिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. हे पहा, 651 वजा 236, 711 वजा 427, 810 वजा 323. यानंतर अजून खाली उदाहरणे आहेत काही पहा. 2 मिनिटं व्हिडिओ पॉज करा आणि ही उदाहरणं तुम्ही लिहून घ्या आणि सोडवा. रोज अशा प्रकारची 5 बेरजेची, 5 वजाबाकीची, 5 स्थानिक किंमत, 5 गुणाकाराची अशी सोडवली तर तुम्हाला गणिताचा इतर काही जादा अभ्यास करायची गरज पडणार नाही. यानंतर एक मी आवर्जून सांगेन की जे विद्यार्थ्यांना मंथनची प्रज्ञाशोध परीक्षा द्यायची आहे त्यांच्यासाठी इयत्ता तिसरीचे आपण मंथनचे सर्व व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही चॅनलला एकदा नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. तर तिथे तुम्हाला मंथनचे गणित, इंग्रजी, मराठी, बुद्धिमत्ता सगळ्या विषयांचं अगदी छान मार्गदर्शन मिळेल. प्रत्यक्ष पेपर कसा असतो, पेपर सोडवताना काय काळजी घ्यायची आणि कशा प्रकारची उदाहरणं येतात हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. तर हे सर्व मार्गदर्शन तुम्हाला अगदी मोफत आहे. तुम्हाला फक्त व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जरी तुम्हाला जवळपास क्लासेसची सोय नसेल तरी व्हिडिओ पाहून तुम्ही गणित ती सोडवू शकता. अगदी छान पद्धतीने मी समजावून सांगितलेली आहे. तर एकदा नक्की ते व्हिडिओसुद्धा पहा आणि सुट्टीमध्येच मंथनचा अभ्यास करायला सुरुवात करा. तर पहा पुढे आहे गुणाकार. 315 गुणिले 5, तीन अंकी संख्येला एक अंकीने गुणणे. आता आपल्याला पाढे येत असतात, त्यामुळे गुणाकार कसा करायचा सगळं आपण दुसरीमध्ये शिकलो आहोत. पाचाचा पाढा पाचापर्यंत, पाचा पाचा 25, 25 आले की एकक स्थानचा अंक आपल्याला इथे लिहायचा आहे. काही काही विद्यार्थी हा 2 इथे लिहितात, तसं नाही करायचं. एकक स्थानचा अंक लिहायचा आहे. हातचे आले 2, मग पाचाचा पाढा 1 पर्यंत, 5 एके 5, त्याच्यामध्ये 2 मिळवायचे, 5 आणि 2 7, आणि मग पाचाचा पाढा 3पर्यंत, 5 त्रिक 15. या पद्धतीने तीन अंकीला एक अंकीने गुणणे. तर पहा शून्याचा गुणाकार कसा असतो, 7 दुने 14 4, हातचाला 1. आता 7 0 0, कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं किंवा शून्याला कोणत्याही संख्येने गुणलं तरी उत्तर शून्यच येतं. मग 7 0 0 आणि त्याच्यामध्ये 1 मिळवायचा, शून्यामध्ये 1 मिळवला किती येतो, एकच, आणि 7 चौक 28. या पद्धतीने गुणाकाराचा सुद्धा तुम्ही रोज सराव करायचा आहे. गुणाकार भागाकार चांगला येण्यासाठी पाढे पाठ असणं महत्त्वाचं आहे. म्हणून मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितले की तुम्ही रोज पाढे म्हणा. 25 पर्यंत पाढे हे तुमचे इयत्ता तिसरीमध्ये पाठ झालेच पाहिजे. 30 पर्यंत जर झाले तर अगदी उत्तमच, पण निदान 25-20 पर्यंत तरी तुम्हाला पाढे यायला हवेत. कारण पुढे पण पहा आपण 2 अंकी दिले. आता इथे एक एक अंकाने गुणत बसण्यापेक्षा डायरेक्ट 13ने गुणलं, 13 चौक असं गुणलं तरी चालतं. 13 एके 13, 13 दुने 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52 असा पाढा म्हणून करा रोज रोज, म्हणून तुम्हाला मग नंतर डायरेक्ट पाढे येतात. खाली पण पहा काही उदाहरणं आहेत, तुम्हाला जर येत असतील पाढे तर सोडवा किंवा मग एक एकाने गुणून सोडवलं तरीही चालेल. यानंतर पुढे आहे तो म्हणजे भागाकार. आता काही विद्यार्थ्यांना भागाकार हा जमत असेल, काही विद्यार्थ्यांना नसेल, तर अगदी सोपं असतं. पहा भागाकार कसं केले, दोनाचा पाढा दोनापर्यंत म्हणायचं, बे एक्के बे, मग एक्के आले तर 1 वर लिहा, 2 खाली लिहा, 2 मधून 2 गेला 0. आता वरून हा 1 घ्या. आता दोनाच्या पाढ्यात 1 नाही आहे, आपल्याला अजून एक अंक घ्यायचा आहे म्हणून शून्याचा भाग द्या आणि हा 3 सुद्धा खाली घ्या. किती झाले 13, बे पंचे 10, बे सक 12, बे सक 12, मग 12 झाले, 13तून 12 गेले किती उरला 1, म्हणजे भागाकार आला 106 आणि बाकी किती उरली 1. आता बाकीवाला भागाकार इयत्ता तिसरीला नाही आहे, परंतु मी पाढे येणाऱ्यांसाठी ही सुद्धा सरावासाठी उदाहरणं दिलेली आहेत, कारण काही विद्यार्थी असतात की ते पुढचा जास्तीचा अभ्याससुद्धा करतात, तर त्यांनी अवश्य ही उदाहरणे सोडवा. यानंतर पुढचा अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे शाब्दिक उदाहरणे. शाब्दिक उदाहरणे आपल्याला वाचून आपल्याला तिथे बेरीज करायची का वजाबाकी करायची, गुणाकार की भागाकार हे समजलं पाहिजे. तरी इयत्ता दुसरीमध्ये आपण शाब्दिक उदाहरणे सोडवलेली आहेत. गोष्ट किंवा गोष्टीतील बेरीज या ह्याच्या खाली आपल्याला पाठाचं नाव असं होतं की गोष्टीतील बेरीज आणि त्याच्यामध्ये शाब्दिक उदाहरण होते. तसंच आहे पहा, एका पेरूची किंमत 7 रुपये तर अशा 5 पेरूंची किंमत किती? एकावरून अनेकाची किंमत काढताना आपण कोणती क्रिया करतो? गुणाकाराची क्रिया करतो. एका पेरूची 7 रुपये, मग 5 पेरूंची 7 5 35 किंवा 5 7 35. गुणाकारामध्ये अंकांची अदलाबदल केली तरीही उत्तरामध्ये फरक पडत नाही. एकावरून अनेकाची किंमत काढताना गुणाकार करावा लागतो. आणि जिथे मिळून किती, एकूण किती असं असतं तिथे बेरीज येते. किती उरले, कितीने जास्त, कितीने कमी असं जेव्हा विचारलं जातं तेव्हा तिथे वजाबाकी करावी लागते. एकावरून अनेकाची किंमत काढताना बेरीज करावी लागते आणि अनेकावरून एकाची किंमत काढताना भागाकार करावा लागतो. तर भागाकाराची शाब्दिक उदाहरणे तुम्हाला आत्ता लगेच नाहीये, पण गुणाकाराची मात्र शाब्दिक उदाहरणे असतात. पहा, एक वही 12 रुपयाला तर अशा 7 वह्या घेण्यासाठी किती पैसे लागतील? मग काय करणार तुम्ही? 12 गुणिले 7 करा. यानंतर पहा, याच पद्धतीने एका पेन्सिलची किंमत 5 रुपये तर अशा 12 पेन्सिलसाठी किती रुपये लागतील? मग 12चा पाढा 5पर्यंत म्हणा, 5चा 12पर्यंत म्हणण्यापेक्षा 12चा 5पर्यंत म्हणा, कारण गुणाकारामध्ये अंक बदलला तरीही उत्तरामध्ये बदल होत नाही. एका रांगेमध्ये 9 मुले आहेत तर अशा 30 रांगांमध्ये किती मुले असतील? मग काय करायचं आपण? 30 गुणिले 9. एका रांगेतील मुलांवरून अनेक रांगांमधील मुले काढायची आहेत. 0 सोपं आहे पहा, शून्याला गुणलं कोणत्याही संख्येने तर उत्तर किती येतं? 0 9 0 0 आणि 9 तरी किती? 27. अगदी सोपं आहे, फक्त काय करायचं हे तुम्हाला कळालं पाहिजे. आता हे उदाहरण तुम्ही सोडवून दाखवा. एका पेटीमध्ये 25 आंबे तर अशा 8 पेट्यांमध्ये किती आंबे असतील? इथे तुम्ही वहीमध्ये गुणाकार करून घ्या. याच्यानंतर पुढे आहेत ते म्हणजे लॅटिस किंवा चौकट पद्धतीचा गुणाकार. आता हा इयत्ता तिसरीला आहे. गुणाकार करण्याची ही खूप छान आणि सोपी पद्धत आहे. तर पहा, मगाशी आपण पाहिलं ती आपली नेहमीची पद्धत. आता ही पद्धत कशी असते तर याच्यासाठी या अंकांची करायची असते फोड. आता 45, मग 45ची फोड करायची. कशी करणार आपण? 40 अधिक 5 किती होतात? 45. 40 आणि 5 45 गुणिले 3. मग 3 आणि 40ला गुणा इथे लिहा, 3 आणि 5ला गुणा इथे लिहा, या दोन्हींची बेरीज करा. आता पहा, आपण शिकलोय शून्याला कसं गुणायचं, 3 0 0, 3 चौक 12, कारण शून्याचा गुणाकार खूप सोपा असतो म्हणून अशी फोड करून गुणाकार पटकन करता येतो. आता पहा, काय केलं? 3 0 0, 3 चोक 12. आता 40ला गुणून झालं 3ने, मग आता 3ने 5ला गुणा, 3 पाची 15. आता इथे किती आले? 120 आणि 15. मग या दोन्हींची बेरीज करा. 120 अधिक 15, पाचाशी 5, 2 आणि 1 3, एकाशी 1. किती आलं आपलं उत्तर? 135. म्हणजे या दोन्हींचा गुणाकार आहे 135. तर याला चौकट पद्धतीने गुणाकार म्हणतात. आता एक अंकी आहे, दोन अंकीला अजून सोपं जातं. जसं पहा, इथे आता मी उदाहरण म्हणून सुरुवातीला सोपी उदाहरणं दिली आहेत. पहा, 58 गुणिले 4, 43 गुणिले 17. आता 17चा पाढा म्हणा किंवा मग 10 अधिक 7 असं करा. आता मी मोठा गुणाकार तुम्हाला याच्याद्वारे करून दाखवते. पहा, 78 गुणिले 41. आता आपल्याला 78चा पाढासुद्धा येत नाही, आपल्याला 41चा पाढासुद्धा येत नाही. मग कसं करायचं चौकट पद्धतीने? पहा, आपण 78ची फोड करून घेऊ. काय होणार? 70 आणि 8. आता इथे जशी 78ची फोड केली तशी 41ची पण फोड करून घेऊ. किती येणार 41ची? 40 आणि 1, 40 आणि 1 41. मग आता 40ने 70ला गुणा इथे लिहा, 40ने 8ला गुणा इथे लिहा, नंतर 1ने 70ला गुणा इथे लिहा, 1ने 8ला गुणा इथे लिहा. सोपं आहे पहा. आता ह्याने याला गुणायचं म्हणजे हे दोन शून्य शेवटचे आपण असेच मांडू शकतो. शून्याचा गुणाकार करत बसायचं नाही, शेवट असलं की ते दोन तसेच मांडायचे. 4चा पाढा 7पर्यंत म्हणा, 7 चोक 28 किंवा 4 7 28. आता 40ने 70ला गुणून झाले, 40ने 8ला गुणा, पण तो शून्य आहे म्हणून शून्य देऊन टाका. मग 8 चोक 32 किंवा 4 8 32. यानंतर 1ने 70ला गुणा, 70 एक्के 70, 1ने 8ला गुणा, 8 एक्के 8. आता या ज्या चार संख्या आल्या आहेत त्यांची आपल्याला करायची आहे बेरीज. 1 2 3 4. मग पहा, लिहिताना अंक काय करायचे? एकाखाली एक लिहायचे, म्हणजे आपली बेरीज अजिबातही चुकत नाही. परंतु तुम्ही जर अंक इकडे तिकडे लिहिले, म्हणजे हा 8 एकक घरातील आहे, हा जर तुम्ही इकडे लिहिला तर मात्र मग तुमचं उत्तर चुकणार आहे. म्हणून बेरीज वजाबाकी करताना अंक नेहमी एकाखाली एक लिहायची सवय लावा. आता पहा, मग इकडे 0 आणि 8 म्हणजे पुन्हा 8, 7 आणि 2 किती झाले? 8, 9, 8 आणि 3 9, 10, 11, 11शी 1, हातचाला 1, 2 आणि 1 3. म्हणजे हा इतका मोठा गुणाकार 78 गुणिले 41 आपण चौकट पद्धतीने अगदी काही वेळामध्येच सोडवून दाखवलेला आहे. तर ही खूप सोपी पद्धत आहे, दिसताना आपल्याला अवघड वाटते. एक उदाहरण तुम्ही सोडून पहा, ही उदाहरणं तुम्हाला नक्कीच सोडवता येतील. आता तुमच्यासाठी मी इथं खाली एक उदाहरण दिलेलं आहे. पहा, 81 गुणिले 53. मग याची फोड तुम्ही कशी करणार? 81ची 80 अधिक 1, मग इकडे 80 लिहा, इथे 1 लिहा आणि 53ची 50 आणि 3 करा. या पद्धतीने इथे असं मांडून घ्या. तुम्हाला हे गणित एकदा वहीवर तुम्ही लिहून काढा, स्वतः सोडून पहा माझं बघून, आणि नंतर मग हे पुढचं गणित तुम्हाला करता येणार आहे. तर या पद्धतीने इयत्ता तिसरीसाठी तुम्ही गणित विषयाचा असा अभ्यास, असा सराव तुम्ही सुट्टीमध्ये करायचा आहे, जेणेकरून गणित विषय तुम्हाला खूप सोपा जाईल.
चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मंथनची परीक्षा जर तुम्ही देणार असाल तर इयत्ता तिसरीसाठी बनवलेले मंथनच्या व्हिडिओंचा सुट्टीमध्येच अभ्यास करून घ्या. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये इंग्रजी विषयाची तुम्हाला काय तयारी करायची आहे हे पाहण्यासाठी. धन्यवाद.